आगीत न जळणारा एखादा पदार्थ आपण बघितलेला आहे काय? मित्रांनो, जेव्हा कोणताही पदार्थ आगीत टाकला जातो तेव्हा तो जळून त्याची राख होते. परंतु निसर्गामध्ये असा एक पदार्थ आहे की ज्याचा वापर अग्निरोधक कपडे, कागद तयार करण्यासाठी केला जातो. तसेच भट्ट्यांमध्ये उष्णतारोधक म्हणून त्याचा वापर केला जातो. इमारतीसाठी अग्निरोधक फरशा बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. थंड प्रदेशामध्ये पदार्थाचा पाण्याच्या नळांना लेप देण्यासाठीही याचा वापर होतो. नळातील पाणी गोठत नाही. अग्निरोधक रंग, रबर, प्लास्टिक, चिनीमातीची भांडी तयार करण्यासाठीही त्याचा उपयोग केला जातो आणि तो पदार्थ आहे asbestos. मित्रांनो, asbestos हा असा एक पदार्थ आहे की तो आगीतही जळत नाही आणि याच कारणासाठी अग्निशामक दलातील माणसे आग लागलेल्या घरामध्ये प्रवेश करताना ॲस्बेस्टॉसपासून बनवलेले कपडे अंगात घालतात. खरं सांगायचे तर त्यांचे कपडे, पादत्राणे, हातमोजे, शिरस्त्राणे सर्व हे जे वस्तू आहेत या पदार्थाच्या तंतूपासून बनवलेले असतात. मित्रांनो, asbestos या ग्रीक शब्दाचा अर्थ न विझणारा असा आहे आणि या पदार्थाचा शोध साधारणपणे दोन हजार वर्षापूर्वी रोमन यांनी लावलेला आहे. Asbestos खाणीमधून मिळतो. ॲलिव्हिनच्या विभक्तीकरणातून ते तयार होते. ॲलिव्हिन ही कॅल्शियम आणि मॅग्नेशियम याची सिलिकेट्स आहेत आणि खाणीत घडून आलेल्या काही रासायनिक प्रक्रियेतून ॲलिव्हिनचे ॲस्बेस्टॉसमध्ये रूपांतर होते आणि खाणीतून मिळालेले asbestos त्यानंतर वाळवले जातात आणि त्याच्यानंतर त्यांचे तंतू यंत्राद्वारे अलग केल्या जातात आणि या तंतूपासून धागे आणि दोरे तयार करण्यात येतात आणि नंतर त्यांचा उपयोग कपडे, चादरी, चटया तयार करण्यासाठी केला जातो. ॲस्बेस्टॉसचा विशेष गुणधर्म म्हणजे asbestos हा उष्णता आणि वीज या दोहोंचाही दुर्वाहक आहे. साधारणपणे दोन हजार डिग्री ते तीन हजार डिग्री सेल्सिअस तापमानातही ते जळत नाही. अलीकडे उपलब्ध झालेल्या ॲस्बेस्टॉसच्या काही जाती तर पाच हजार डिग्री सेंटीग्रेड तापमानावर सुद्धा जळत नाही. त्याचा वापर संशोधन प्रयोग शाळेमध्ये केला जातो. कॅनडामध्ये ॲस्बेस्टॉसच्या जगातील उत्पादनातील पंच्याहत्तर टक्के ॲस्बेस्टॉसचे उत्पादन होते. अमेरिकेत ॲस्बेस्टॉसपासून जास्तीत जास्त वस्तू तयार केल्या जातात. आश्चर्य असे की तेथे कच्चा माल केवळ पाच टक्केच मिळतो.